मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण एक वेगळा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे चकुल्या. तर चकुल्या कराड साईडला आहे ना, त्याला आम्ही चकुल्या असं बोलतो आणि गुजराती लोकांमध्ये ना त्याला दाल ढोकली असं म्हणतात. तर चकुल्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं हे आपण आहे ना चपातीचं पीठ आहे ना मळून नंतर त्याची चपाती बनवली आणि असं डायमंड शेपमध्ये ते पीस कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आहे ना मी तूर डाळ घेतलेली आहे आणि मूग डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. हे असं तिन्ही एकत्रित करून आपण शिजवून घ्यायचं. त्यानंतर वाटणामध्ये आपण आहे ना सुकं खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे असं घेतलेलं आहे आणि त्याचं आपण वाटण केलेलं आहे. आणि वाटणास नंतर फोडणीसाठी आपण आहे ना थोडीशी हिंग घेतलेलं आहे, घाटी मसाला घेतला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हळद घेतलं आहे, जिरं घेतलं आहे आणि थोडंसं गरम मसाला घेतला आहे एव्हरेस्टचा हा, आणि फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तर गॅसवरती आहे ना मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण आहे ना थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं जास्तच घेतलं आहे मी. तर ही एक ना वेगळी पद्धत आहे आणि युनिक पद्धत आहे ही. तर तुम्ही सुद्धा आहे ना घरी बघून करून बघा आणि नक्की सांगा तुम्हाला ही कशी वाटली. तर आता आपण आहे ना रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात पहिला ना आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. तर आता आहे ना आपण गॅस स्लो करून ठेवूया, जेणेकरून मसाले आपले करपणार नाही. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊया. आता मी मसाले टाकण्यासाठी आहे ना हाताचाच वापर करते, कारण हातामध्ये जी चव आहे ना ती चमच्यामध्ये येऊ शकत नाही, त्यामुळे आता आपण आहे ना जिरं टाकून घेऊया. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता आहे ना आम्ही घरी थोडा जास्त प्रमाणात आणतो आणि सुकवून ठेवतो, जेणेकरून आपण खूप दिवस हा कढीपत्ता वापरू शकतो. त्यामुळे कढीपत्ता जास्त प्रमाणात आणून तो थोडासा सुकवून ठेवलेला आहे. त्यानंतर आहे ना हे जे आपण वाटण घेतलेलं आहे ना, सुकं खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ह्याचं जे वाटण घेतलंय ना ते वाटण आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर वाटण नाही टाकायचं असेल तरी तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, असं काही नाहीये, पण मी वाटण टाकलं ह्याच्यामध्ये कारण चव खूप छान लागते. आता आहे ना हे चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊया आणि एकदम स्लो गॅसवरती परतायचं, कारण आपण सुकं खोबरं वापरतोय ना, ते खोबरं खाली लागू शकतं, त्यामुळे.
आता आहे ना ह्यामध्ये मी घाटी मसाला आणि हळद हे आताच टाकून घेते. घाटी मसाला ह्यासाठी कारण मसाला आहे ना तेलामध्ये आपण चांगला फ्राय केला ना तर त्याला तरीसुद्धा चांगली येते. हा मसाला जास्त तिखट नाही आहे त्यामुळे मी जास्त घेतलेला आहे. आता आहे ना हे मसाला आहे ना आपण चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. ह्याला तेल चांगलं सुटेपर्यंत भाजायचं. ही आहे ना रेसिपी खायला खूप छान लागते. मी सुद्धा लग्नानंतर आहे ना पहिल्यांदा आमच्या सासूने बनवलेली तेव्हा खाल्लेली, कारण मी मालवण साईडची आणि आमच्या साईडला हे नाही बनवत म्हणजे, आणि सासर माझं कराडचं असल्यामुळे ही रेसिपी मी लग्नानंतरच शिकलेली आहे सासूकडून. तर बघू शकता तुम्ही ह्याला आहे ना छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. थोडंसं अजून 1 ते 2 मिनटं आपण आहे ना हा मसाला अजून थोडासा चांगला परतून घेऊया. मसाला आपण जास्त वेळ परततो कारण त्याच्यानंतर आहे ना मग कच्चा तो स्वाद लागतो ना तो लागणार नाही, त्यामुळे मसाला थोडासा चांगला परतायचा. आता ना ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर मी टाकायची विसरून गेलेली, तर थोडीशी गरम मसाला पावडर टाकते ह्याच्यामध्ये, थोडीशीच टाकायची, जास्त नाही टाकायची. आता हे चांगलं आहे ना आपण मिक्स करून घेऊया. मसाला आपला चांगला मिक्स झालेला आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये डाळ टाकूया ही. बघू शकता तुम्ही आपल्या डाळीला किती छान कलर आलेला आहे. जेवढा तुम्ही मसाला तेलामध्ये जास्त फ्राय करून घेता ना तेवढा ह्याला आहे ना जे म्हणजे कलर खूप छान येतो डाळीला. आता ही डाळ आहे ना आपण 5 मिनिटं चांगली उकळून द्यायची. एकदम चांगली उकळली ना डाळ की मग त्याच्यामध्ये आपण हे जे चपातीच्या पिठाचे जे बनवून घेतलेले आहेत ना डायमंड शेपमध्ये कापत ती टाकायची. मग आता आहे ना ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आवडीप्रमाणे.
ह्याची आहे ना दोन पद्धत आहे. जर तुम्हाला जर ह्या चकुल्या आहेत ना आंबट गोड पद्धतीने जर खायच्या असतील ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये आहे ना गूळसुद्धा टाकू शकता, किंवा जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल ना तर तुम्ही मसाल्याचा वापर जास्त करायचा. आंबट गोड पद्धतीने बनवताना ह्याच्यामध्ये चिंच आणि गूळ टाकायची, बस एवढंच. ते अशा पद्धतीने सुद्धा खायला खूप छान लागते. आणि ती पद्धत आहे ना गुजराती लोक त्याला दाल ढोकली असं बोलतात. तर आता बघू शकता डाळीला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण आहे ना हे जे पीस करून घेतलेले ना ते ह्याच्यामध्ये सोडून घेऊया आणि 10 ते 15 मिनटं ते चांगले आपण शिजायला देऊया.
आणि मी काय म्हणतो,
तर बघू शकता तुम्ही हे आता आपण आहे ना चकुल्या चांगल्या उकळवून द्यायच्या. ह्याच्यावरती थोडासा आहे ना प्लेट ठेवायची आणि 10 ते 15 मिनटं चांगल्या चकुल्या आपण शिजायला द्यायच्या, जेणेकरून आहे ना गव्हाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये टाकलं आहे ना तर ते मग कच्चं राहणार नाही.
म्हणजे माझ्या असतील पैसे. मी काय म्हणतो, मग येणार का
तर चकुल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे सुद्धा छान शिजलेलं आहे. गव्हाचे जे पीस करू आपले चपातीचे पीस करून टाकलेले ना आपण ते सुद्धा छान शिजलेले आहेत. तर आता आपण आहे ना एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया त्याला. तर चकुल्या आपल्या तयार झालेल्या आहेत, दिसायला खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.